नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभाव भद्रावती असेल, कापूस बाजारभाव पारशिवनी असेल, कापूस बाजारभाव उमरेड असेल, कापूस बाजार अमरावती असेल, कापूस बाजार काटोल असेल, कापूस बाजार भिवापूर असेल, सर्व कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी रोजच्या रोज कापूस बाजाराचे अपडेट आपण टाकत असतो. आजच्या मितीला राळेगाव कापूस मार्केट असेल, हिंगणघाट कापूस मार्केट असेल, अमरावती कापूस मार्केट असेल, सरासरी मानवत असेल, सर्व ठिकाणी 70 ते 82 रुपयापर्यंतचा सर्वोत्तम दर आहे. 8200 रुपये सर्वोत्तम दर मिळाला आहे राळेगाव, त्याचबरोबर हिंगणघाट, त्याचबरोबर उमरेड असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, समुद्रपूर कापूस मार्केट असेल, राज्यातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजार आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी देत असतो. पहिलं मार्केट रेट आहे, या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. बघा, यामध्ये आज आवक जर बघितली तर कळमेश्वर मार्केट 2450 क्विंटल आवकले, 7000 ते 8120 रुपयापर्यंतचा कळमेश्वरचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत कळमेश्वरचा कापूस मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं तर बाजारामध्ये फुलंब्री 1561 क्विंटल आवकले, 7400 ते 8110 रुपयापर्यंतचा फुलंब्रीचा आजचा कापूस बाजारभाव 74 ते 82 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट. फुलंब्री या ठिकाणी 74 ते 82 रुपये आवक आलेली आहे 1560 क्विंटलची. तसेच राज्यातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेरमध्ये 3000 क्विंटल आवकले, 7300 ते 7830 रुपयापर्यंतचा सावनेरचा आजचा कापूस बाजार सरासरी दर 73 ते 78.3 रुपयापर्यंत. देऊळगाव राजा 1400 क्विंटल आवकले, 7000 ते 8200 रुपयापर्यंतचा देऊळगाव राजाचा आजचा कापूस बाजार सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत देऊळगाव राजा 1400 क्विंटल आवकले. राळेगाव 5560 क्विंटल आवकले, 7500 8200 रुपयापर्यंतचा राळेगावचा आजचा कापूस बाजार 75 ते 82 रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजाराची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेर 7650, 8105 रुपये, 8010 रुपये, अकोला 8010 रुपये, अकोला बोरगाव म्हणजे 8040 रुपये, उमरेड 7950, देऊळगाव राजा 8000 रुपये, काटोल 7800 रुपये, हिमायतनगर 7500 रुपये, फुलंब्री 7950, अमरावती 7800 रुपये, नंदुरबार 8010 रुपये, राळेगाव 8090 रुपये, समुद्रपूर 8010 रुपये, जालना 8002 रुपये, कळमेश्वर 7900 रुपये, अकोला 8010 रुपये, अकोला बोरगाव म्हणजे 8200 रुपये, बार्शी टाकळी 8010 रुपये, वर्धा 8025 रुपये, हिंगणघाट 8200 रुपये, भिवापूर 7970 रुपये, काटोल 7850 रुपये, वणी शिंदोला 8010 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.